अरे मंग्या, काल तू मला त्रिगुण असार ह्या अभंगाचा अर्थ सांगितला, पण आता त्याच्यानंतरचा भावेविन भक्ती जो अभंग आहे त्याचा मला अर्थ सांग ना. अरे हो, आज आजचा अभंग चौथा क्रमांकाचा आहे ना, एकदा तू तो अभंग पूर्ण म्हणून दाखवून त्याच्यानंतर मी तुला त्याचा अर्थ सांगतो. बरं ठीक आहे. भावे विन भक्ती, भक्ती विन मुक्ती, बळे विन शक्ती बोलू नये, कैसेनी दैवत प्रसन्न स्वरित, उगा राही निवांत शिन शिवाया, सायासी करीसी प्रपंच दिननिशी, हरीसी न भस्सी कवण्या गुणे, ज्ञानदेव म्हणे हरी जप करणे, तुटेल धरणी प्रपंचाचे. या अभंगाचाही अर्थ साधा आणि सोपा आहे, तू तो समजून घे. या अभंगाचा अर्थ असा आहे, भगवत विषयक प्रेमाशिवाय भक्ती व भक्तीशिवाय मुक्ती मिळू शकत नाही. म्हणून ज्याप्रमाणे अंगात बळ नसेल तर त्याने मी अमुक काम शक्तिपूर्वक करीन अशा व्यर्थ गप्पा मारू नये. त्याचप्रमाणे मनात भगवत प्रेम नसेल तर मी शक्ती करतो व आता मला मुक्ती मिळेल असे बोलणे व्यर्थ आहे. म्हणून तसेच बोलू नये. देवाची प्राप्ती लवकर कशाने होईल असे म्हणत घाबरून जाशील व काहीतरी साधना करत बसशील तर तुला व्यर्थ क्षीणच होईल. म्हणून शांत हो, स्थिर चित्ताने विचार कर. म्हणजेच हरीची भक्ती हेच त्वरित देवप्राप्तीचे साधन आहे, तसेच तुझ्या लक्षात येईल. हे जिज्ञासू, तू अत्यंत कठीण कष्ट सहन करून जसा रात्रंदिवस प्रपंच करतोस तसे हरीचे भजन मात्र कष्टाने करीत नाहीस, याचे कारण काय? श्री ज्ञानेश्वर महाराज सल्ला देतात की हे साधका, तू नित्य हरिनामाचा जप करीत जा. म्हणजेच अनादिकालापासून धरणे धरून बसलेला हा जन्म मरणा जन्म मरणातील सुख दुःख रूप संसार आपोआप नष्ट होईल. हा या अभंगाचा सरळ अर्थ आहे. अरे हो, याचा पण अभंगाचा अर्थ सा- सरळ आणि साधा आहे, पण यातले काही काही शब्द आहे ना ते मला फार कठीण वाटतात रे, म्हणून मी तुला रोज एक एक अभंगाचा अर्थ विचारतो. म्हणून आता आपण काय करत जाऊ, रोज एक एक अभंगाचा अर्थ मी तुला सांगत जाणार, तू ते लक्षपूर्वक ऐकायचं. आता मी उद्या पाचव्या क्रमांकाचा अभंग मी तुला सांगणार.